नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे Government of India Department of Space अंतर्गत UR Rao satellite centre अंतर्गत जे आहे भरती निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहे, ज्यासाठी 10वी, 12वी, ITI, diploma, degree, post graduation झालेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या भरतीविषयीची सविस्तर अशी माहिती. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पोस्ट आहे यामध्ये त्यांनी जे आहे डिवाईड केलेलं आहे. जसे की पहिली पोस्ट जी आहे ही सायंटिस्ट किंवा इंजिनियर या कॅटेगरीमध्ये येते. तर यामध्ये मॅकॅट्रॉनिक्ससाठी 2 जागा आहे. यामध्ये ME or MTech झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये जे तुमचं ME MTech आहे हे मॅकॅट्रॉनिक्समध्ये झालेलं असलं पाहिजे. यामध्ये जे पर्सेंटेजचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे मिनिमम 60% किंवा CGPA असेल तर मिनिमम 6.5चा CGPA तुमच्याकडे असला पाहिजे. यानंतर जर बघितलं तर मटेरियल सायन्स यासाठी एक जागा आहे. यासाठी सुद्धा ME or MTech किंवा MSc engineering झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये मटेरियल्स इंजिनिअरिंग किंवा मटेरियल सायन्स किंवा मेटलर्जिकल इंजिनिअरिंग यामध्ये जर तुमची इंजिनिअरिंग झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे मॅथमॅटिक्स. यामध्ये एक रिक्त जागा आहे. यासाठी MSc or equivalent post graduation degree झाली असेल तुमची मॅथमॅटिक्स किंवा अप्लाइड मॅथमॅटिक्समध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे फिजिक्स. यामध्ये एक जागा आहे. यासाठी MSc or equivalent post graduation degree झाली असेल फिजिक्समध्ये किंवा अप्लाइड फिजिक्समध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे जे तुमची BScची जी डिग्री आहे ही फर्स्ट क्लासमध्ये कंप्लीट असली पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतरचं ज्या पोस्ट आहे या टेक्निशियन कॅटेगरीच्या आहे. टेक्निशियन बीसाठी तर यामध्ये इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी जर बघितलं तर 63 जागा आहेत. तर यामध्ये 10वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI मागितला आहे. यामध्ये ITIचे वेगवेगळे ट्रेड्स एलिजिबल आहेत. तर यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक किंवा टेक्निशियन पॉवर किंवा electronic system, mechanic consumer electronic appliances किंवा मेकॅनिक इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक या ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल NCVT मान्यताप्राप्त तर यासाठी एलिजिबल आहात. यानंतरची पोस्ट आहे इलेक्ट्रिकल. यासाठी 13 रिक्त जागा आहे. यासाठी 10वी पास आणि ITI मागितला आहे NCVT मार्फत इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये तर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे फोटोग्राफी और डिजिटल फोटोग्राफी. यासाठी 5 जागा आहे. यामध्ये सुद्धा NCVT मान्यताप्राप्त संस्थेमधून तुमचा फोटोग्राफी किंवा डिजिटल फोटोग्राफीमध्ये ITI झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे फिटर. यासाठी 17 जागा आहे. यामध्ये फिटर ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असला पाहिजे. प्लंबरसाठी जर बघितलं तर 3 रिक्त जागा आहे. यामध्ये प्लंबर ट्रेडमध्ये ITI झाला असला पाहिजे.
त्यानंतर आहे refrigeration and air conditioning mechanic, यासाठी 11 जागा आहे. यामध्ये रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग मेकॅनिकमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. टर्नरच्या 2 जागा आहे, यासाठी 10वी पास आणि ITI Turner तुम्ही असले तर अर्ज करू शकता. कार्पेंटरसाठी 3 जागा आहे, यामध्ये ITI carpenter झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. मोटर व्हेकल मेकॅनिकसाठी 2 जागा आहे, यामध्ये ITI झालेले उमेदवार जे आहे मोटर व्हेकल मेकॅनिक ट्रेडमध्ये ते यासाठी अर्ज करू शकतात. मशिनिस्टसाठी 5 जागा आहे, यासाठी ITI machinist झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. वेल्डर ट्रेडमध्ये 2 रिक्त जागा आहे, यामध्ये ITI झालेले उमेदवार जे आहे वेल्डर ट्रेडमध्ये ते यासाठी इलिजिबल आहेत. यानंतरच्या पोस्ट आहे ड्राफ्ट्समॅन कॅटेगरीच्या. त्यामध्ये ड्राफ्ट्समॅन बीमध्ये जर बघितलं तर ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकल याच्या 11 जागा आहे, यासाठी ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकलमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. आणि ड्राफ्ट्समॅन सिव्हिलसाठी जर बघितलं तर ड्राफ्ट्समॅन सिव्हिलमध्ये तुमचा ITI झाला असला पाहिजे. यानंतरची पोस्ट आहे मित्रांनो टेक्निकल असिस्टंट. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्ससाठी जर बघितलं तर फर्स्ट क्लास डिप्लोमा त्यांनी मागितला आहे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये, याचे 28 जागा आहे. त्यानंतर कॉम्प्युटर सायन्ससाठी 6 रिक्त जागा आहे, यामध्ये कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये तुमचा डिप्लोमा असला पाहिजे. इलेक्ट्रिकलसाठी जर बघितलं तर 5 रिक्त जागा आहे, यामध्ये फर्स्ट क्लास डिप्लोमा त्यांनी मागितला आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये. सिव्हिलसाठी 4 रिक्त जागा आहे, फर्स्ट क्लास डिप्लोमा मागितला आहे सिव्हिलसाठी. मेकॅनिकलसाठी 12 रिक्त जागा आहे, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये तुमचा डिप्लोमा झाला असला पाहिजे. यानंतर जे आहे काही पोस्ट आहे सायंटिफिक असिस्टंट, यामध्ये chemistry, physics, animation and multimedia तसेच मॅथमॅटिक्स यासाठी जागा त्यांनी दिलेली आहे. केमिस्ट्रीच्या 2, फिजिक्ससाठी 2, ॲनिमेशन अँड मल्टीमीडियाचे 1 आणि मॅथमॅटिक्सची 1 जागा आहे. यामध्ये फर्स्ट क्लास ग्रॅज्युएट डिग्री मागितली आहे BSc chemistry, physics, animation and multimedia किंवा मॅथमॅटिक्स यापैकी कोणत्याही एका स्ट्रीममध्ये तुमची जी डिग्री आहे कंप्लीट असली तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे लायब्ररी असिस्टंट, यासाठी एक जागा आहे. यामध्ये ग्रॅज्युएशन आणि फर्स्ट क्लास मास्टर डिग्री मागितली आहे लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी इन्फॉर्मेशन सायन्स यामध्ये. त्यानंतर जर बघितलं तर कुकसाठी जागा आहे, यामध्ये 4 रिक्त जागा आहे. 10वी पास आणि 5 वर्षाचा जो आहे कुकिंग रिलेटेड अनुभव त्यांनी मागितला आहे. हा अनुभव जो आहे हा हॉटेल किंवा कॅन्टीनमध्ये असला पाहिजे, यामध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेटसुद्धा असलं पाहिजे. यानंतर जर बघितलं तर फायरमनची पोस्ट आहे, तर यामध्ये फायरमन ए कॅटेगरीसाठी 3 रिक्त जागा आहे. यामध्ये 10वी पास आणि जे आहे फिजिकल फिटनेस रिलेटेड जे स्टँडर्ड्स त्यांनी दिलेले आहेत ते तुम्ही जर पासआउट करत असाल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरचं बघितलं तर लाईट व्हेकल ड्रायव्हरसाठी जर बघितलं तर यामध्ये 10वी पास आणि 3 वर्षाचा लाईट व्हेकल ड्रायव्हरचा अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे. यामध्ये जे मोटर व्हेकल रिलेटेड जे ॲक्ट राहतात कर्नाटक स्टेटचे, जर ते तुमच्याकडे जर समजा तुम्ही त्याच्यासोबत जर जुळत नसाल तर ते जॉईनिंगनंतर जे आहे ते तुम्हाला 3 महिन्यानंतर 3 महिन्याच्या आतमध्ये जे आहे ते ॲक्टनुसार जे पण त्यांची रिक्वायरमेंट राहील ते तुम्हाला फुलफिल करता आले पाहिजे. अशाच प्रकारे हेवी व्हेकल ड्रायव्हरसाठी त्यांनी सांगितलं आहे 10वी पास आणि 5 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे. यामध्ये 5 वर्षाच्या अनुभवामध्ये 3 वर्षाचा अनुभव जो आहे हा हेवी व्हेकल ड्रायव्हरचा आणि 2 वर्षाचा जो अनुभव आहे हा लाईट व्हेकल ड्रायव्हरचा असला पाहिजे. यामध्ये हेवी व्हेकल ड्रायव्हरसाठी जे आहे पब्लिक सर्व्हिस बॅच तुमच्याकडे असला पाहिजे. यानंतर जे कर्नाटका स्टेटची जी रिक्वायरमेंट आहे तीसुद्धा तुम्ही फुलफिल केली पाहिजे. जर ते पूर्ण करत नसाल तर जॉईनिंगनंतर 3 महिन्याच्या आतमध्ये ते तुम्ही पूर्ण करून दिली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये काही वेकेन्सी जे आहे या एक्स सर्व्हिसमॅन तसेच दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा राखीव ठेवण्यात आलेले आहे. यानंतर एज लिमिट जर बघितली मित्रांनो तर 1 मार्च 2024 रोजी एज लिमिट काउंट करण्यात आलेली आहे. सायंटिफिक इंजिनियरमध्ये पोस्ट कोड 1 आणि 2साठी 18 ते 30 वर्ष आहे. पोस्ट कोड 3 आणि 4साठी 18 ते 28 वर्ष आहे. यानंतर टेक्निकल असिस्टंट, सायंटिफिक असिस्टंट आणि लायब्ररी असिस्टंट या पोस्ट कॅटेगरीसाठी 18 ते 35 वर्ष एज लिमिट त्यांनी ठरवून दिलेली आहे. टेक्निशियन बीसाठी जर बघितलं तसेच ड्राफ्ट्समॅन बीसाठी बघितलं तर 18 ते 35 वर्ष आहे. फायरमॅनसाठी 18 ते 25 वर्ष, कुकसाठी 18 ते 35 वर्ष आणि लाईट व्हेकल तसेच हेवी व्हेकल ड्रायव्हरसाठी 18 ते 35 वर्ष त्यांनी ठरवून दिलेली आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे रिलॅक्सेशनमध्ये. OBCसाठी 3 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 मार्च 2024 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत राहणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंटसुद्धा करायचं आहे. अप्लिकेशन फी जी आहे ही पोस्टनुसार वेगवेगळी आहे. यामध्ये सायंटिफिक इंजिनियर, टेक्निकल असिस्टंट आणि सायंटिफिक असिस्टंटसाठी 250 रुपये अप्लिकेशन फी, सोबतच 750 रुपये जे आहे प्रोसेसिंग फी त्यांनी आकारलेली आहे. प्रोसेसिंग फी जी आहे तुम्हाला रिटर्न टेस्टला अपिअर झाल्यानंतर जे आहे ही परत केली जाईल अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर काही पोस्ट जे आहे जसे की technician B, draftsman B, cook, fireman, light vehicle driver, heavy vehicle driver यासाठी अप्लिकेशन फी 100 रुपये आणि जे आहे प्रोसेसिंग फी 500 रुपये यामध्ये आकारण्यात आलेली आहे. यामध्ये प्रोसेसिंग फी जी आहे तुम्हाला रिटर्न केली जाईल रिटर्न टेस्टला तुम्ही जर आहे अपिअर झाले तर. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच यामध्ये जे आहे अप्लिकेशन फी जी आहे ही पे करायची आहे. यामध्ये रिफंड ऑफ अप्लिकेशन फीबद्दलची इन्फॉर्मेशन त्यांनी यामध्ये दिलेली आहे, ही तुम्हाला चेकआउट करून घ्यायची आहे. यामध्ये सिलेक्शन प्रोसेसबद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कोणत्या पोस्टसाठी कशा प्रकारे एक्झामसाठी काय काय स्किल टेस्ट वगैरे काय आहे ते कंडक्ट केले जाईल त्याबद्दलची माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे ITI 10वी आणि 12वी तसेच इतर कॅटेगरीसाठी सुद्धा. जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. यासाठीचे डिस्क्रिप्शनमध्ये अप्लायची लिंक दिलेली आहे, तसेच तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.